तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नवीन गोठा तयार केलेला आहे. इथे एक पासष्ट बाय पासष्टचा असा नवीन गोठा तयार केलेला आहे आपण. तर हाचा आपण आज व्हिडिओ घेऊन आलेले. पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे सर्व गायी एकदम अशा मोकळ्या सोडलेल्या आहेत. तीस पस्तीस गायी आहेत आपल्याकडे, त्या टोटल गायी आपण मोकळ्या सोडलेल्या आहेत. तर आपण यांचा व्हिडिओ घेऊन आलेला आहोत आत्ताच. हे पाहू शकता इथं चाऱ्याची व्यवस्था, तिकडे कुट्टी मशीन, आपला पहिला सेटअप तर आतमध्येच आहे, म्हणजे तो शेडमध्ये हे थोडं खुल्या हवेत गेला आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, हे अशी पुढल्या साईडना पंचावन्न फूट आपण अशी दावण बसवलेली, हे पहा. आणि त्यामध्ये टोटल गाई, सगळ्या गाई आपण आतमध्ये मोकळ्या सोडलेल्या आहेत. आता यातल्या बऱ्यापैकी विकलेल्या आहेत गाई, थोड्याच राहिलेल्या आहेत एक. तर हे पाहू शकता एकदम मस्तपैकी कुदळणं खेळणं एकदम मोकळ्या सोडून दिलेल्या आहेत गाई आपण. हे पाहू काय गाईंना पण कसं कंटिन्यू बांधून बांधून बंदिस्त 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 पेक्षा काहीतरी एक असं ज्याला त्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे, ज्या त्या पद्धतीनं जगायचं, ज्या त्या पद्धतीनं वावरायचं. तर गायींनाच कम आपण बांधून ठेवतो. तर एक मुक्त संचार गोठा हे पाहू शकता तुम्ही, एकदम मन मोकळ्यापणाने गाई कुदाळतात, उठत्यात, खेळत्यात, जिथं वाटन तिथं बसत्यात. हे झाडाला एक गाय अंग असं ती ती गाय पाहू शकता तुम्ही. तिकडे एक गाय हे करते, हे पहा अंग कशा घासतात गाई. या म्हणजे ज्यांना जसं माणसांना पण स्वातंत्र्य आहे तसं जनावरांना पण त्यांच्या पद्धतीनं आपण स्वातंत्र्य दिलं गेलं पाहिजे. हे पहा, हा म्हणजे तिचा आनंद ती स्वतः व्यक्त करते. हे तर अशा प्रकारे आता आम्हाला दोन तीन दिवस सलग खूप लगातार भयानक पाऊस चालू होता. हे पहा, हे हे अप अप ज्या त्या पद्धतीनं ज्या ज्या त्या गाई ज्याचा त्याचा आनंद पूर्णपणे व्यक्त करतात. आता आत्ता सोडल्यामुळे थोड्या हे करतात, कारण दोन तीन दिवस सलग आतमध्ये बांधून होत्या गाई, तर थोड्या कुदाळत्यान गाई. आता थोड्या वेळाने होत्या एकदम शांत होऊन जात्या. तर आमचा लेबर पण सध्या चाल चारा आणण्याच्या कामात व्यस्त आहे टोटल पूर्णपणे. हे हे पाहू शकता तुम्ही, एकदम असं ज्याला जागेचा जर प्रॉब्लेम नसेल कोणाला तर प्रत्येक शेतकऱ्यांनी मुक्त गोठा हा केलाच पाहिजे. मुक्त गोठ्यामध्ये फायदे अनेक आहेत. गाईचा व्यायाम होतो, चारा जावा वाटन तेव्हा चारा खाते, जावा वाटन तेव्हा अशी मनसोक्त आनंद तिचा व्यक्त करते. तर अशा प्रकारचे भरपूर काही फायदे आहेत मुक्त गोठ्याचे. तर जरा हा आमचा व्हिडिओ आवडला आणि कमेंटमध्ये कळवा आमचा मुक्त गोठा कसं काय झालाय, काय झालाय ते. आता इकडे चारा बिरा टाकायची व्यवस्था आपण बाहेरच्या बाहेरच केलेली आहे टोटल पूर्णपणे. यामध्ये मुंडकं घालून गाईला चारा खाता येईल या पद्धतीने. आता याच्यात चारा पण टाकायचा आहे. तर आमचा हा व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.